जालना जिल्ह्यातील 288 कर्मचारी आजपासून राज्यव्यापी बेमुदत संपावर आहेत. आकृतीबंधाच्या दांगट समितीच्या शिफारसीनुसार संवर्गातील कर्मचाऱ्यांची कपात न करता लागू करण्यात यावी. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातील नायब तहसीलदारांच्या पदोन्नतींचे आदेश द्यावेत. यासह इतर मागण्यांसाठी आजपासून महसूल कर्मचारी वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचारी यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे.
हा सर, मला काय सांगाल, तुमच्या कशाच्या मागणीसाठी संप आहे आणि जिल्हाभरातले किती महसूल कर्मचारी जे आहेत या संपामध्ये सहभागी आहेत?
आज दिनांक 15 जुलै 2024 पासून महाराष्ट्रातील सर्व महसूल कर्मचारी बेमुदत संपावर जात आहेत. त्यात जालना जिल्हा 100% सहभागी झालेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत तर ते मुळात म्हणजे आमचा आकृतीबंध मंजूर करावा. त्याच्यानंतर आमचे रिक्त पद आहेत, जवळपास 30 ते 40% आमचे रिक्त पद आहेत, ते रिक्त पदं तात्काळ भरण्यात यावी. तसेच आमचे नायब तहसीलदारांची पदोन्नती रखडलेली आहे, ती पदोन्नती तात्काळ करण्यात यावी आणि इतर अशा अनेक मागण्या आहेत, या जवळपास 15 मागण्या, या 15 मागण्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संपावर जात आहोत.
जिल्हाभरात किती महसूल कर्मचारी?
जिल्हाभरात आमचे जवळपास 288 कर्मचारी आहेत, ते सर्व कर्मचारी संपावर सहभागी आहेत.
मला नाव सांगा तुमचं.
मी राजेंद्र शिंदे, महसूल कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष, जालना.